हरे हरे कृष्णा. श्रीमद भागवतम चर्चेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांची विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक एकतीस आणि बत्तीस समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपल्याला भक्तीची श्रेष्ठता, वृंदावनाचे साधे जीवन आणि गोवर्धन लीला याविषयी माहिती मिळणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. श्लोक क्रमांक एकतीस आणि बत्तीस. नंदम च मोक्षती भयात वरुणस्य पाशात.
नन्दं च मोक्षति भयाद् वरुणस्य पाशात्.
गोपान बिलेषु पीतान मयसुनुना च.
गोपान् बिलेषु पिहितान् मयसुनूना च.
अन्नी आपृतं निशीशयानम अतिश्रमेण.
अहन्यापृतं निशीशयानमतिश्रमेण.
लोकं विकुण्ठम उपनेष्यति गोकुलं स्म.
लोकं विकुण्ठमुपनेष्यति गोकुलं स्म.
गोपै मखे प्रतियते व्रज विप्लवाय.
गोपैमखे प्रतिहते व्रजविप्लवाय.
देवे अभिवर्षति पशून् कृपया रिरक्षुः.
देवे अभिवर्षति पशून् कृपया रिरक्षुः.
धर्थ उच्छलिन्द्रम इव सप्त दिनानि सप्तवर्ष.
धर्त धर्त अच्छिलीन्द्रम इव सप्तदिनानि सप्तवर्ष.
महेन्द्रम अनघ एक करे सलिलम.
महेन्द्रम अनघ एककरे सलीलम.
नंदं च मोक्षति भयात वरुणस्य पाशात्. गोपान् बिलेषु पीतान् मयसुनुना च. अन्नी आपृतं निशि शयानम् अतिश्रमेण. लोकं विकुण्ठम् उपनेष्यति गोकुलं स्म. गोपमुखैः प्रतियते व्रजविप्लवाय. देवे अभिवर्षति पशून् कृपया रिरक्षुः. धर्त उच्छिलिन्द्रम इव सप्त दिनानि सप्तवर्ष.
महेंद्रम अनघ एक करे सलीलम. भाषांतर. भगवान श्रीकृष्णांनी आपले पिता नंद महाराज यांना वरुणाच्या भयापासून वाचविले आणि मयपुत्राने पर्वतातील गुहांमध्ये ठेवलेल्या गोपपालकांची तेथून सुटका केली. तसेच दिवसभर कार्य करण्यात मग्न असणाऱ्या व श्रमाने थकून रात्री गाढ झोपी जाणाऱ्या व्रजवासींना त्यांनी चिदाकाशातील सर्वोच्च लोकांमध्ये उन्नती दिली. या सर्व क्रिया दिव्यच आहेत आणि त्या निस्संदेह भगवत स्वरूप सिद्ध करतात. श्रीकृष्णांच्या आदेशानुसार गोपवृंदांनी स्वर्गाधिपती इंद्रासाठी यज्ञ करण्याचे थांबविले. तेव्हा सात दिवसांच्या मुसळधार पावसाने संपूर्ण व्रजभूमी बुडून जाण्याचे भय निर्माण झाले. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण केवळ सात वर्षाचे होते, तरी व्रजवासीवरील अहैतुकी कृपेने त्यांनी केवळ एका हातावर गोवर्धन पर्वत उचलून धरला. व्रज पशूंना पावसाच्या भयापासून वाचवण्यासाठीच त्यांनी असे केले. ओम अज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण.
आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्यातील श्लोक क्रमांक एकतीस आणि बत्तीस समजून घेतो. या एकतीसाव्या श्लोकामध्ये आपल्याला सम समजत आहे की नंद महाराज ज्या वेळेला मध्यरात्रीच यमुना नदीत स्नान करायला गेले त्यावेळेला त्यांना वरुण जे अ वरुण देवता जे आहे त्यांनी अ आपल्या वरुण लोकांमध्ये ने नेलं. त्याच्या मागे त्यांचं कारण होतं की त्यांना सोडवण्यासाठी कृष्ण येईल आणि त्यांचं दर्शन करता येईल. आणि जसं त्यांनी वरुणाच्या भयापासून नंद महाराजांना श्रीकृष्णांनी वाचविलं, तसेच जो मयपुत्र होता त्या मयपुत्राने पर्वतातील गुहांमध्ये गोप बालकांना अं ठेवलेलं होतं, तेथूनही त्यांची सुटका केली. आणि त्यानंतर दिवसभर कष्ट करणारे आणि रात्री शांततेने झोपणाऱ्या अशा लोकांना त्यांनी चिदाकाशातील सर्वोच्च लोकांमध्ये उन्नती दिली. ही ह्या क्रिया ज्या आपण ऐकत आहोत त्या कोण करू शकतं? सामान्य व्यक्ती नाही करू शकत, तर फक्त भगवंत करू शकतात. आणि त्यावरून आपल्याला त्यांची भगवत्ता अ प्रगट होते. नंतरच्या श्लोकामध्ये त्यांनी अ इंद्राचा यज्ञ करण्याच्या वेळेस त्यांनी इंद्र करण्याचं थांबविलं, यज्ञ करण्याचं थांबविलं इंद्राचा, त्याला अ जी भेट करायचे ते बंद केलं. त्यावेळेला इंद्राला राग आला व त्यांनी सात दिवस पर्यंत मुसळधार पाऊस समर्थक ढगांना पाठवून त्यांनी अ केला. त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी अ त्या व्रज पशूंना आणि व्रजवासींना अ त्याच्यापासून बचवण्यासाठी त्यांनी गोवर्धन पर्वत केवळ आपल्या डाव्या हाताच्या अ सगळ्यात लहान अ नखा म्हणजे सगळ्यात लहान बोटावर त्यांनी नखाच्या वर पर्वत हा धरून ठेवला. हे कार्य केवळ सात वर्षाचा मुलगा नाही करू शकणार. तर याच्यातून आपल्याला त्यांची भगवत्ता स्पष्ट होते. हरे कृष्णा. प्रभूजी आपल्याला अजून सोप्या भाषेत अ सुरक सुंदर रीतीने समजून सांगतील.
हरे कृष्णा. खूप खूप धन्यवाद माताजी. तुम्ही बोलत होता असं वाटायचं की असंच ऐकत राहावं. हे कृष्ण लीलेमध्ये हेच सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की एकदा सुरू झाली की कधी मन भरतच नाही, ऐकतच राहावं, ऐकतच राहावं. आणि जेव्हा आपण वृंदावनाच्या साध्या जीवनाचा उल्लेख करतो, जेव्हा भक्तीच्या श्रेष्ठतेबद्दल बोलतो आणि त्यातल्या त्यात गोवर्धन लीलेबद्दल, तर मन करतं असं ऐकतच राहावं.
तर आज जे श्लोक आहेत त्याच्यामध्ये आपण दोन महत्त्वाच्या लीलांचं वर्णन पाहतोय. पहिलं म्हणजे नंद महाराजांची वरुणापासून सुटका आणि वृंदावनातील साध्या गोपांना मिळालेले सर्वोच्च आध्यात्मिक वरदान. आणि दुसरं, जेव्हा सात वर्षाच्या वयात गोवर्धन पर्वत उचलून व्रजवासियांचे रक्षण केलेली महान गोवर्धन लीला. ह्या दोन्ही लीला आपल्याला दोन महत्त्वपूर्ण सत्य शिकवतात की कृष्ण हे निर्विवाद सर्वोच्च परमेश्वर आहेत आणि दुसरं म्हणजे सर्वोच्च आध्यात्मिक सिद्धी ही भक्तियोगानच प्राप्त होते, यज्ञविधी वा देवता पूजेने नव्हे. तर काल आपण जसं पाहिलं की भगवंत हे नेहमी व्रजवासियांचे रक्षक म्हणून राहिले आहेत, कारण व्रजवासियांचं आध्यात्मिक जीवनच कृष्णाच्या अवतीभोवती असायचं. तर एकदा नंद महाराज योगायोगाने लवकर स्नानासाठी निघून गेले, तर तेव्हा वरुणाचे जे काही सहकारी होते त्यांनी काय केलं, त्यांनी नंद महाराजांना पकडलं आणि वरुणाकडे घेऊन गेले. आता ही लीला ही महत्वपूर्ण आहे, कारण की वरुणाला कृष्णाचं दर्शन घ्यायचं होतं. तर कृष्ण स्वतः तिकडे गेले आणि त्यांनी वडिलांची अर्थात नंद महाराजांची सुटका करून घेतली. आणि इकडे आपण पाहिलं की मय जे होता दानव, त्याच्या पुत्राने गोप बालकांना गुहेमध्ये अडकवून टाकलं. तिथेही कृष्ण गेले आणि त्यांनी त्यांचे जे बालमित्र होते त्यांची सुटका केली. एक दिवस दिवसभर श्रम करणारे व्रजवासी रात्री थकून झोपले, तेव्हा तिथे पाहिलं की अचानक खूप मोठी आग लागली आणि सर्व काही जे आहे भस्मसात होणार असं वाटत होतं. तेव्हा श्रीकृष्णाने स्वतःच्या कृपेने त्यांच्यावर कृपा केली, त्यांचं रक्षण केलं. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे सर्व व्रजवासियांना हा सर्वोच्च आध्यात्मिक धाम प्राप्त झाला. तर महत्त्वपूर्ण गोष्ट काय आहे की दैनंदिन कार्य हे आध्यात्मिक होऊ शकतं. व्रजवासी वेद पाठन ध्यान करत नव्हते, परंतु त्यांचे संपूर्ण जीवन हे कृष्ण केंद्रित होतं, त्यामुळे त्यांचं प्रत्येक कर्म हे आध्यात्मिक झालं. भक्तियोग श्रेष्ठ आहे. जे काही आपण कार्य करतो ते कृष्णासाठी केले तर ते सर्वोच्च ध्यान ठरते. जसं भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील नवव्या श्लोकात कृष्ण स्वतः आपल्याला सांगतात की यथा यद यद अर्थ कर्मणा अन्यत्र लोक अहम कर्म बंधन तद अर्थम कर्म कौंतेय मुक्त संघ समाचर.
की विष्णूसाठी कर्म केले की बंधन राहत नाही, आणि विष्णूसाठी जर आपण कर्म केले नाही तर काय होतं, आपण पूर्णपणे त्या कर्माची जी फळं आहेत त्या फळांमुळे अडकून राहतो. बरं, प्रश्न फक्त कर्मफळांचा नाहीये. आपण जे यज्ञ वगैरे करतो ते सुद्धा काय आहे, कृष्णासाठी असतं. वेदांचा खरा उद्देश, सर्व वेद सर्व यज्ञ शेवटी कृष्णाला ओळखण्यासाठीच आहे. पंधराव्या अध्यायातील पंधराव्या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात, सर्वस्य च अहं हृदि सन्निविष्ट मत्तः स्मृती ज्ञानमपोहनं च वेदे च सर्वैरहमेव वेद्य वेदांत कृत वेद विदेव च अहम्. भागवतमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, जे आपण अनेकदा वाचलंय, की जो कोणतीही कृती भक्तीस नेते तीच धर्माची सर्वोच्च कसोटी आहे. अगदी नीच कुलात जन्मलेला सुद्धा जर हरिनाम घेत असेल तर तो सर्वोच्च पवित्र्याला पोहोचतो. आणि म्हणूनच आत्मज्ञान हे विधींनी नव्हे तर कृष्णाशी असलेले नाते जागृत करून मिळते. नाहीतर आपल्या जीवनातील भौतिक संघर्ष हा चालूच आहे. शुकदेव गोस्वामीजी आणि त्याद्वारे प्रभुपादजी वृंदावनातील आध्यात्मिक जीवनाची तुलना भौतिक जगातील दुःखमय जीवनाशी करतात. संसारात प्रत्येक जण अस्तित्वासाठी झगडतो. यालाच तर आपण स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स किंवा सर्व्हायव्हल ऑफ the fittest असं म्हणतो. कारण जीव कृष्णाशी आपले सनातन नाते विसरलाय आणि निसर्गावर अधिराज्य गाजवू पाहतोय. आणि त्यामुळे आधुनिक जीवन स्पर्धा, चिंता, असुरक्षिततेने भरलेलं हे जीवन आहे. हे सर्व मायेची चिन्ह आहेत. यावर उपाय एकच आहे, जसा अर्जुनाने घेतला तसा भगवद्गीतेचा आश्रय. ही गीता केवळ तत्वज्ञान नाही तर जीवनातील कठीण प्रसंगांमध्ये मार्गदर्शन करणारा प्रकाश आहे. जेव्हा कृष्ण ब्रजवासीमध्ये व्र- ब्रजधामामध्ये होते तेव्हा त्यांनी पाहिलं की कसे सर्व काही नीतिनियमानुसार कार्य करायचे आणि इंद्रदेवाला वेळोवेळी दरवर्षी त्यांची पूजा करून त्यांना यज्ञ सामग्री, होम अर्पण करायचे. आणि इंद्रियाला मात्र याचा काय झाला, अभिमान झाला. आणि तो अभिमानाने असं वागू लागला की जोपर्यंत मला काही मिळणार नाही तोपर्यंत मी वृष्टीच करणार नाही. कृष्णांनी हे ओळखलं, त्यामुळे त्यांनी व्रजवासियांना इंद्रयज्ञ थांबवून गोवर्धनाची पूजा करण्यास सांगितलं.
इंद्राला त्यामुळे राग आला आणि रागाच्या भारात त्याने सात दिवस मुसळधार पाऊस टाकला. एवढा पाऊस, एवढा वारा, असं वाटत होतं की सर्व काही सगळं संपणार आता. परंतु सगळ्यांची निष्ठा कृष्णावर, सगळ्यांचा विश्वास कृष्णावर. कृष्ण बोलला, घाबरू नका, माझ्यासोबत या. ज्या गोवर्धनाला आपण पूजले तोच आपलं रक्षण करेल. आणि गोवर्धनाच्या इथे जाऊन कृष्णाने पूर्ण गोवर्धन पर्वत उचलला. सात वर्षाच्या कृष्णाने डाव्या हाताच्या छोट्या बोटाच्या नखावर गोवर्धन पर्वत उचलला आणि सत्री छत्रीसारखा धरून व्रजवासी व जनावरांचे रक्षण केले. इथे सुद्धा गोपमित्र तेही त्यांची काठी त्या गोवर्धनाला लावत होते आणि सांगत होते, आम्ही पा कृष्णाची मदत करतोय. आणि राधाला वाटायचं की मीच शक्ती देते. आपण हे नंतर दहाव्या स्कंदात पाहू, परंतु ह्या लीलेने इंद्राचा पूर्ण गर्व मोडला आणि कृष्णाच्या सर्वोच्चतेचे दर्शन सगळ्यांना घडवले. या गोवर्धन लीलेमुळे खूप काही शिकायला मिळतं. त्यातलं मुख्य शिकवण म्हणजे काय, तर पहिलं म्हणजे देवता पूजेची आवश्यकता नाही किंवा ते गौण आहे. सर्व यज्ञ शेवटी विष्णूसाठीच आहे. आपण आताच पाहिलं तिसऱ्या अध्यायातील बारावा श्लोक. आणि देवता पूजा करणारे बुद्धिभ्रष्ट असतात. कृष्ण स्वतः भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायात या गोष्टींविषयी आपल्याला खुलासा करून सांगतात, वीस, एकवीस, बावीस आणि तेविसाव्या श्लोकामध्ये, जिथे ते आपल्याला सांगतात की काम है ते ते ज्ञाना प्रपद्यन्ते अन्य देवता तम तम नियम आस्थाय प्रकृत्या नियता स्वया. आणि पुढे ते म्हणतात, यो यो याम याम तनुम भक्त श्रद्धया चितुम इच्छति तस्य तस्य चलाम श्रद्धाम ताम एव विदधामी अहम. स तया श्रद्धया युक्त तस्य आराधनम ईयते लभते च ततः कामान मया एव विहितान हितान. आणि सगळ्यात महत्वपूर्ण म्हणजे म्हणतात ते अंतवत तु फलम तेषाम तद्भवती अल्पमेधसाम देवान देव यजो यांतीम मद्भक्ता यांतीम मामपी. की जे कमी बुद्धीचे लोक आहेत ते देवतांची पूजा करतात, परंतु त्यांना जे फळ मिळतं ते कमी आणि अशाश्वत असतं. परंतु जे देवते पूजेमध्ये अडकलेले ते देवतांच्या ग्रहापर्यंत पोहोचतील, माझे जे भक्त आहेत ते मात्र माझ्या धामावर येतील. तर दुसरं तात्पुरते व शाश्वत फळ. देवता अल्पकाळाची फळं देतात, तर कृष्ण भक्ताला मुक्ती व नेहमीसाठी शाश्वत सेवा देतात. तिसरं म्हणजे कृष्णाचे भक्त रक्षण. जसं कृष्ण स्वतः नवव्या अध्यायातील बावीसाव्या श्लोकात म्हणतात, योगक्षेमम वहाम्यहम. कृष्ण स्वतः भक्तांचे रक्षण करतो, त्यांना आवश्यक ते सर्व काही पुरवतो. चौथं, कृष्णभूमी ही पूजनीय आहे. फक्त भगवानच पूजनीय नाहीत, तर त्यांच्याशी थेट संबंधित असलेली प्रत्येक वस्तू पूजनीय आहे. यामध्ये त्यांची भूमीही येते. वृंदावन पवित्र आहे कारण तेथे भक्ती फुलते. भक्ती तेथे फुलते कारण व्रजवासी नेहमी कृष्णाचा विचार करतात. म्हणून जसे भगवान पूजनीय आहे तशीच त्यांची भूमीही पूजनीय आहे. आणि याचे पहिले उदाहरण म्हणजे गोवर्धन पूजा. आणि पाचवी शिकवण म्हणजे कृष्णावर पूर्ण विश्वास ठेवता येतो. हे एक आपत्कालीन प्रसंग होता. इंद्राने असा मेघ पाठवला जो प्रलय काळात वापरला जातो, अर्थात अतिवृष्टी, प्रचंड चक्रीवादळापेक्षाही भयंकर. अशा वेळी शंका येऊ शकली असती, परंतु व्रजवासियांनी कृष्णाने सांगितल्याप्रमाणे गोवर्धनाची पूजा केली आणि आता त्याचा परिणाम म्हणून मृत्यू समोर उभा होता, तरी त्यांना भीती वाटली नाही, कारण त्यांचा पूर्ण विश्वास व श्रद्धा होती. सर्व संकटातून कृष्ण रक्षण करतो. या प्रसंगी कृष्णाने नुकत्याच पूजलेल्या गोवर्धन पर्वताला उचलून सात दिवस छत्रीसारखा धरला. ही भूमी जी कृष्णापासून भिन्न नव्हती, सात दिवस प्रत्यक्ष त्याच्याशी जोडली गेली. तर या प्रकारे गोवर्धन लीलेने निर्विवादपणे सिद्ध केलंय की कृष्णच सर्वोच्च परमेश्वर आहेत, फक्त बालक म्हणूनच नाही तर त्यांच्या प्रत्येक अवतार स्थितीत. आणि कृष्णाची स्थितीच अनोखी आहे. साध्या मानवासारखा तो कधी वृद्ध होत नाही, त्याचे शरीर सदैव तरुण व दिव्य असते. ब्रह्मा शिव मुक्ती देऊ शकत नाही, पण कृष्ण देतो. केवळ भक्तीमुळे जीव गुणत्रयी ओलांडतो व या जन्मातही अमृत रस प्राप्त करू शकतो. तर आपल्या आचरणासाठी ह्या दोन श्लोकात धडे आहे. पहिलं म्हणजे कर्म कृष्णाला अर्पण करा. आपली नोकरी, कुटुंब, दैनंदिन काम कृष्णाला समर्पित केल्याने ती आध्यात्मिक होतात. दुसरं, फलाभिलाषी कर्म टाळावे. स्वार्थासाठी केलेले यज्ञ बंधन देतात, खरा यज्ञ हा निष्काम असतो. तिसरं, गीतेचा आश्रय घ्यावा. गीता जीवनाचे मार्गदर्शन करते. अर्जुनाला जसं संकटातून आधार मिळाला तसा आपणासही मिळू शकतो. चौथं म्हणजे हरिनाम संकीर्तन. या कलियुगातील सर्वोच्च यज्ञ म्हणजे हरे कृष्ण महामंत्रचा. हा एकच सर्व वेदांचा खरा उद्देश पूर्ण करतो.
तर निष्कर्ष एवढंच, ही दोन अमूल्य सत्य आपल्या समोर आली आहेत की खरी आध्यात्मिकता विधी व देवता पूजेतील बाह्य आडंबरात नसून अखंड कृष्ण स्मरण व शरणागतीत आहे. कृष्णच सर्वोच्च परमेश्वर आहे. भक्तांचे रक्षण करणारा, देवतांचा अभिमान भंजन करणारा मुक्तिदाता कृष्ण आहे. व्रजवासियांच्या उदाहरणाप्रमाणे आपले जीवन साधे ठेवून कृष्ण केंद्रित बनवून आपणही परमधामास पोहोचू शकतो. वृंदावनाचे साधे जीवन आपल्याला दाखवते की खरी आध्यात्मिक सिद्धी विधीत नाही तर निरपेक्ष कृष्ण भक्तीत आहे. कृष्ण भक्तांच्या प्रेमानेच वश होतो आणि त्यांना आपल्या गोलोकधामात नेतो. हरे कृष्णा. दंडवत.